सिटी पाच पंच्याहत्तर, एकवीस चौदा लाख रुपये, टॉप मॉडेल डिझेल देऊन टाकू. साडेआठ लाख रुपये देऊन टाकू.
नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी खास घेऊन आलेलो आहे गाड्यांचा स्टॉक. स्वागत आहे माझ्या व्हीपी व्लॉग्स बारामती युट्यूब चॅनल मध्ये. तुमच्या आमच्या अं, माझ्या खास व्ह्युअरसाठी हा मी गाड्यांचा स्टॉक आज दाखवणार आहे. कपूर कार्सला पण आलेलो आहे. आज आपण त्यांचा दुसरा व्हिडिओ काढतोय. पहिला जो व्हिडिओ होता त्याचा स्टॉक निघून गेला आणि हा जो दुसरा स्टॉक तुम्ही बघत आहात असा लांब असा, भरपूर अशा गाड्या कपूर कार्स मध्ये आलेल्या आहेत, त्यांची आज मी तुम्हाला माहिती देणार आहे. कमेंट करायचे आहे सगळ्यांनी मित्रांनो. प्रत्येक दोन दोन तीन तीन दिवसाला मी तुम्हाला गाड्यांचा स्टॉक दाखवणार आहे. तुम्ही कमेंट केली तर मी तुम्हाला गाड्यांचा स्टॉक दाखवणार आहे, कारण तुम्ही माझे व्हिडिओ पाहिले तरच मला कळणार आहे की तुम्हाला काय पाहिजे. तर चला वेळ न घालवता त्या असंख्य अशा गाड्या तीन लाखापासून पंचवीस लाखापर्यंत आज कपूर कार्सला गाड्या मिळतात आणि फुल गॅरंटी आणि एकदम स्टँडर्ड गाडी, व्यवस्थित एकदम. पाहू शकता होंडा सिटी आहे, शेजारी किया आहे, तिथं बोलेरो गाडी आहे. असंख्य गाड्यांची आज आपण माहिती घेणार आहे.
I twenty दोन हजार तेरा तीन पंच्याऐंशी घेऊन जावा.
टाटा,
अडीच लाख रुपये शंभर टक्के घेऊन जावा.
होंडा अमेज,
होंडा सिटी सहा लाख रुपये घेऊन जावा.
ओके
होंडा सिटी पाच लाख पंच्याहत्तर हजार घेऊन जावा.
ओके,
होंडा सिटी दोन हजार सोळा पाच लाख पंच्याहत्तर हजार देऊन टाकू.
मारुतीची
रिट्झ साडेतीन लाख रुपये देऊन टाकू.
एसयूव्ही
सव्वा पाच लाख रुपये डब्ल्यू एट घेऊन जावा, सव्वा पाच लाख रुपये.
किती? बर,
वेंटो दोन हजार अकरा तीन लाख रुपये.
ओके,
एसेंट दोन लाख रुपये डिझेल व्हॅरियंट घेऊन जावा. डिझायर तीन नव्वद घेऊन जावा. डस्टर साडेतीन लाख रुपये घेऊन जावा. क्रेस्टा सतरा लाख रुपये घेऊन जावा. जॉय अडीच लाख रुपये, फक्त अडीच लाख रुपये, फक्त अडीच लाख रुपये.
फक्त अडीच लाख.
वेर्ना साडेतीन लाख रुपये डिझेल.
बलेनो.
बलेनो सहा लाख रुपये घेऊन जावा. सव्वा लाख रुपये, फक्त सव्वा लाख रुपये. चार लाख रुपये.
नमस्कार ओमकार सर, धन्यवाद.
तुमचं पुन्हा एकदा कपूर कारला सर स्वागत.
ओमकार सर, आज आमच्या व्ह्युअरसाठी तुम्ही कोणता स्टॉक आणलेला आहे?
तुमच्यासाठी आपण पुन्हा एकदा नवीन स्टॉक भरलेला आहे आपण, तुम्ही पाहू शकता.
ओके,
तुमच्या व्ह्युअर्ससाठी आपण नवीन स्टॉक आणलेला आहे.
मग सुरुवात कुठं करायची ओमकार sir?
I twenty पासून
ठीक आहे, काय हरकत नाही.
ही दोन हजार तेराची I twenty आणली आपण, button start, extra optional, top मॉडेल, तीन लाख पंच्याऐंशी हजार सांगतो, डिझेल वेरियंट आहे.
बर. बर बर,
गाडीला पाचही टायर बटन आहेत. गाडीच तुम्ही बॉडी लाईन पाहू शकता, एकदम मॅगव्हील वगैरे सगळ्या गाडीला आपल्या टॉप मॉडेल. सीट कव्हर नवीन आहेत, टायर नवीन आहेत, इन्शुरन्स फक्त संपलेला आहे. टॉप मॉडेल, बटन स्टार्ट, दोन्ही चावी अवेलेबल आहे गाडीला. तीन लाख पंच्याऐंशी हजार ऑफर लावली या गाडीची. एकदम क्लीन गाडी, तुम्ही गाडीचं इंटरव्हल पाहू शकता, एकदम क्लीन डॉक्टर यूज गाडी. तुम्ही गाडीची बॉडी लाईन पाहू शकता. डिझेल मॉडेल आहे, एक्स्ट्रा ऑप्शनल.
नेक्स्ट कोणते दाखवत आहे?
दुसरी टाटा विस्टा क्वाड्राजेट, क्वाड्राजेट मध्ये टाटा विस्टा, खिशाला परवडणारी गाडी, देश की धडकन टाटा.
ओके, येस, आतली कंडिशन
तुम्ही गाडीची बॉडी लाईन पाहू शकता, गाडी सेकंड ओनर मध्ये, डिझेल व्हेरियंट. हिचे पण आपण सीट कव्हर नवीन टाकलेले आहेत. चारी टायर हिचे पण नवीन आहेत.
ओके.
म्हणजे घेऊन तुम्हाला काय काम नाही. क्वाड्राजेट इंजन आहे, डिझेल व्हेरियंट आहे. वीस बावीस ॲव्हरेज आहे गाडीला. तुम्ही पाठीमागचं पण पाहू शकता. एकदम क्रॅशलेस गाडी, बॉडीलाईनला पण कडक, कुठेही गाडीचा ऍक्सिडेंट नाही महत्वाचं.
ओके.
हो, तुम्ही गाडीचं पाहू शकता.
नेक्स्ट.
नेक्स्ट होंडा सिटी, दोन हजार चौदाची डॉक्टर यूज गाडी, सेकंड ओनर मध्ये, एम एच बारा Pune passing.
हम्म Owner?
Owner second.
Second.
Insurance देखील चालू आहे गाडीचा. या पण गाडीचे चारही टायर बटन आहेत. तुम्ही गाडीची बॉडी लाईन पाहू शकता, टायर कंडिशन पाहू शकता. <clears throat> Clean and chit clean मध्ये गाडी ही तुम्ही पाहू शकता. गाडीचं इंटरनल देखील तुम्ही पाहू शकता, <clears throat> एकदम क्लीन क्लीन इंटेरियर. गाडीमध्ये दोन air bag, screen touch, running देखील कमी झालेलं आहे. डिझेल वेरियंट आहे. टायर कंडिशन न्यू आहे. सीट कव्हर हिचे देखील नवीन आहेत. कारण आपण गाड्याच असं घेतो की जेणेकरून कस्टमरला काही काम निघालं नाही पाहिजे.
ओमकार सर, नेक्स्ट कोणती दाखवत आहे?
होंडा सिटीज आहे, दोन हजार पंधराची, चॉईस नंबर मध्ये, पनवेल पासिंग मध्ये गाडी. हिचे पण चारही टायर ब्रँड न्यू टाकलेले आहेत. आपण स्वतः टाकलेले चारही टायर.
ओके.
नव्वद नव्याण्णव गाडीचा नंबर आहे, चॉईस नंबर आहे. फर्स्ट ओनर मध्ये गाडी, झिरो डीप इन्शुरन्स चालू आहे गाडीचा.
ओके.
हो, गाडी एकदम क्लीन कंडिशन मध्ये गाडी, फुल टाईट कंडिशन आहे. गाडीला नो मेकॅनिकली वर्क आहे. तुम्ही गाडीची बॉडी लाईन पाहू शकता. गाडीचं इंटरनल देखील क्लीन आहे. तुम्ही इंटरनल पाहू शकता. सीट कव्हर हिचे पण नवीन आहेत. हिला पण दोन airbag, screen touch, V model आहे, टॉप मॉडेल आहे.
सनरूफ येत नाही गाडीला फक्त.
सनरूफ नाही येत. सनरूफ व्ही ला येतं, पण हिला काय सनरूफची गरज नाही.
ओके.
टॉप मॉडेल आहे
हम्म हम्म
असतानाच गाडी बॉडी लाईनला तुम्ही पाहू शकता. क्रॅशलेस बॉडी लाईन आहे, कुठेही गाडीचा ऍक्सिडेंट नाहीये.
ओके sir,
आणि गाडी फर्स्ट ओनर, चॉईस नंबर आहे. आपली तिसरी पण होंडा सिटीज आहे, कोल्हापूर पासिंग मध्ये.
next.
S V optional, after market mag wheel टाकलेले आहेत आपण. हिचे पण चारही tyre brand new, second owner.
Okay.
फक्त या गाडीचा इन्शुरन्स संपलेला आहे. हिची पण तुम्ही बॉडी लाईन पाहू शकता. क्रॅशलेस बॉडी लाईन आहे, चारही टायर बटन आहेत. सेकंड ओनर मध्ये मित्रांनो गाडी ही,
ओके.
कोल्हापूर पासिंग मध्ये.
तो चारी बाजूनी गाडी दाखवा. ओपन करू सर.
हे पण गाडीचं तुम्ही इंटरनल पाहू शकता. गाडीमध्ये तुम्हाला अँड्रॉइड स्क्रीन आहे, दोन एअर बॅग आहेत, एस व्ही ऑप्शनल आहे. अँड्रॉइड स्क्रीन, दोन एअर बॅग, सीट कव्हर देखील चांगलेले आहेत. इंटरनल एकदम क्लीन आहे गाडीचं, एकदम खूप सुंदर कंडिशन मध्ये गाडी आहे. दुसरी गाडी आपण घेऊन तर मारुती सुझुकी रिट्झ, फर्स्ट ओनर मध्ये, दोन हजार सोळा डिसेंबरचं मॉडेल आहे.
ओके.
फर्स्ट ओनर आहे, दोन हजार सोळा डिसेंबरचं. हिची पण चारही टायर ब्रँड न्यू,
सगळ्यांना परवडणारी मित्रांनो गाडी आहे मारुतीची, ऍव्हरेज आणि गाडीची बॉडी लाईन कंडिशन पाहू शकता. व्हाईट कलर मध्ये गाडी आहे. एम एच चौदा, पिंपरी चिंचवड, Choice number.
choice number.
आणि आतली कंडिशन बघा गाडीची कशी आहे.
सीट कव्हर नवीन टाकलेले आहेत आपण.
गाडीचे कुशन म्हणा, फ्लोरिंग मॅटिंग म्हणा, जो गाडीचा वापर ज्यांनी केलाय ते किती छान प्रकारे केलाय.
हो, आपण गाडी साहेब फुल कंडिशन मध्ये घेतो.
नक्कीच नक्कीच. कपूर कारचं तर तेच एक काय म्हणतात त्याला, मार्केटमध्ये नाव आहे ना.
ना. हो, कारण घेतानाच आपण क्लीन अँड कंडिशन मध्ये घेतो. आता हे तुम्ही एक्स पाहू शकता, दोन हजार बाराचं मॉडेल आहे.
क्या बात आहे.
गाडी एकदम नवीन सारखी तुम्ही पाहू शकता.
दोन हजार बारा.
बाराची गाडी,
ते बॉडी लाईन पाहू शकता किती फ्रेश आहे. तिचा कलर पाहू शकता, अजून कुठे त्या कलरला कुठं डॅश झालेला नाही, काय नाही.
डॅश नाही, ऍक्सिडेंट नाही, काय नाही, काय नाही.
फोर डब्ल्यू डी मध्ये गाडी आहे, महिंद्राची एक्सयूव्ही गाडी, rough and tough.
Rough and tough, कुठेही वापरा, शेतकऱ्याला पण परवडणारी गाडी महिंद्रा एक्स.
प्राइस काय कोट केली गाडीची?
सव्वा पाच लाख रुपये फक्त. फर्स्ट ओनर मध्ये झिरो डीप इन्शुरन्स चालू आहे या गाडीचा.
निगोशिएबल आहे का?
करणार ना तुम तुमच्यासाठी तुमच्या रेफरन्सवर जर कस्टमर आलं तर आपण नक्कीच कमी करून देऊ.
बर, चालेल चालेल, ठीक आहे ठीक आहे.
गाडीला सीट कव्हर नवीन आहेत, गाडीचं रनिंग देखील कमी. महत्वाचं पॉईंट, ह्या गाडीला आठ एअरबॅग आहेत.
आठ एअरबॅग येतात.
हो, खूप सुंदर आहे आणि दणकट गाडी.
सेफ्टीच्या दृष्टीने गाडी खूप सुंदर आहे. Okay Omkar sir, next.
Next आहे वोल्क्सवॅगन वेंटो, दोन हजार अकराचं मॉडेल आहे, चॉईस नंबर आहे गाडीचा, पनवेल पासिंग मध्ये गाडी.
गाडीची प्राइस काय कोट केली?
ह्या गाडीची आपण प्राइस लावतोय तीन लाख दहा हजार, कमी करून देऊ.
तर ह्या गाडीची आतली कंडिशन बघा.
हायलाईन मॉडेल आहे.
ओके.
गाडीला दोन एअरबॅग, हिचे पण चारही टायर ब्रँड न्यू आहेत,
हम्म हम्म हम्म
तुम्ही पाहू शकता इंटरेल. अजून ह्या गाडीचं आपल्याला रबिंग पॉलिशचं काम राहिलेलं आहे, अजून क्लीन होणार आहे गाडी.
ओके.
हो, गाडी तुम्ही पाहू शकता, एकदम क्लीन कंडिशन मध्ये इंटरेल. गाडीमध्ये दोन airbag, music system, seat covers, tyre condition एकदम खटमध्ये.
Omkar sir, next.
Hyundai Accent दोन हजार सहाचं मॉडेल आहे, डिझेल वेरियंट आहे, पिंपरी चिंचवड पासिंग, सेकंड ओनर. ही गाडी आपण रिपासिंग करून देणार आहे.
डॉक्युमेंट वगैरे क्लिअर आहे गाडीचे?
क्लिअर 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 करून देणार.
क्लिअर करून.
गाडीला फुल एक्सेसरीज केलेले आहेत, पाचही मॅगव्हील टाकलेले आहेत आपण, डायमंड कट मॅगव्हील आहेत गाडीला.
गाडीची प्राइस काय कोट केली?
ह्या गाडीची प्राइस आपण रिपासिंग करून दोन लाख रुपयाला देऊ.
दोन लाख.
हो.
ठीक आहे. Next Swift Dzire.
Swift Dzire, खिशाला परवडणारी गाडी स्विफ्ट डिझायर, अप्रतिमपणे धंद्यासाठी तर एक नंबर गाडी.
ओके,
दोन हजार बाराचं मॉडेल आहे, Swift Dzire V D I, second owner मध्ये.
नक्कीच.
ही आपण गाडीचा इन्शुरन्स चालू आहे. ह्या पण गाडीचे चारही टायर तुम्ही बघू शकता, ब्रँड न्यू चारही टायर आहेत.
गाडीची कंडिशन आतली पाहू शकता.
कंडिशन क्लीन कंडिशन. गाडीला आपण अँड्रॉइड स्क्रीन वगैरे सगळं टाकलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. सीट कव्हर देखील नवीन आहे तिचे पण, अँड्रॉइड स्क्रीन आहे गाडीमध्ये. रनिंग महत्वाचं कमी झालेलं आहे या गाडीचं.
ह्या गाडीची ऑफर आपण लावलेली फक्त आणि फक्त तीन लाख नव्वद हजार. गाडीवर लोन अडीच तीन लाख रुपये लोन होईल गाडीवर.
क्या बात है, तीन लाख नव्वद हजार ऑफर आहे.
हो, डिझेल व्हेरियंट हा. गाडी तुम्ही बॉडी लाईन पाहू शकता.
डिझेल व्हेरियंट मध्ये गाडी उभा आहे. नेक्स्ट डस्टर.
डस्टर घेऊन आलोय, दोन हजार तेराचं आहे, eighty five P S, first owner मध्ये गाडी.
Okay okay
तुम्ही गाडीचा नंबर पाहू शकता, पनवेल पासिंग मध्ये गाडी, फर्स्ट ओनर मध्ये, इन्शुरन्स चालू आहे गाडीचा. हिचे पण चार टायर बटन आहेत.
ओके
एकदम क्रॅशलेस गाडी, बॉडी लाईनला सिल्वर कलर मध्ये, एट्टी फाय पी एस,
याही गाडीची आतली तुम्ही कंडिशन पाहू शकता, गाडीची कशी आहे. गाडीचं कुशन म्हणा, फ्लोरिंग मॅटिंग म्हणा, गाडीचा डॅशबोर्ड पाहू शकता.
एकदम क्लीन कंडिशन मध्ये आहे सगळं गाडी. हे आपण हा एटी फाय पी एस याला पण आपण स्क्रीन टाकलेली, अँड्रॉइड स्क्रीन आहे गाडीमध्ये.
पंच्याऐंशी पेशल आणि एकशे दहा पंच्याऐंशी ॲव्हरेज. ओके, ॲव्हरेजच्या बाबतीत जर विचार केला तर ॲव्हरेज
अठरा वीसचा average eighty five P S ला.
eighty five S ला पण परवडणारी खिशाला गाडी आहे.
हो, शंभर खिशाला पण परवडणारी गाडी, रपटप रपटप वापरणारी.
ओके
दुसरी गाडी घेऊन येतोय I twenty. ही गाडी आपल्याकडे आता बुक झालेली, एकदम कमी रेटला गाडी दिली.
बर
मार्केटला ह्या गाडीची विक्री साडेचार प्लस आहे, पण आपल्या इथं कुठलं कस्टमर आला आपण नाराज नाही करत.
बर
कमी बजेटमध्ये आपण गाड्या देऊन टाकतो. फक्त आणि फक्त चार लाख रुपयाला गाडी दिलेली.
तर ही गाडी गेलेली आहे, बुकिंग झाली गाडी दोन हजार चौदाच फक्त.
दोन हजार चौदाचं मॉडेल आहे, फर्स्ट ओनर मध्ये चार लाख रुपयाला दिले, स्पोर्ट मॉडेल डिझेल.
बघा मित्रांनो, वेळ नका घालू, कपूर कार्सला या आणि तुमच्या घरी गाडी घेऊन जावा.
विस्टा आहे, लो बजेटसाठी आपण ठेवलेली आहे गाडी. दोन हजार दहाचं मॉडेल आहे, पेट्रोल मध्ये.
बर बर
ही गाडी फक्त आणि फक्त आपण साठ हजार रुपयाला देऊ, फक्त साठ हजार रुपयाला तुमच्यासाठी.
फक्त साठ हजारला. क्या बात है. ओके
एन्जॉय गाडी घेऊन आलोय, वर्दीसाठी एक नंबर चाललेली नाही.
बर
ज्यांना कोणाला बजेट कमी, ज्यांची इच्छा एर्टिगा घ्यायची, सेव्हन सीटर मध्ये गाडी पाहिजे, त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आणलाय आपण एन्जॉय.
बर बर
सेव्हन सीटर आहे गाडी, अडीच लाख रुपये फक्त.
ऑफर काय कोट केली?
अडीच लाख रुपयात आपण सेव्हन सीटर डिझेल गाडी देणार.
फक्त अडीच लाख.
स्विफ्टचं इंजन आहे, क्वाड्राजेट इंजन आहे या गाडीला.
बापरे, क्या बात है.
एर्टिगाला आणि याला एकच इंजन आहे. फक्त अडीच लाख रुपये आपण ऑफर लावली, कमी जास्त करून देऊ.
ओके,
फर्स्ट ओनर मध्ये गाडी.
वेर्नाची काय डील राहणार आहे?
वेर्ना दोन हजार अकराची S x top model.
बर Okay
ह्या गाडीची आपण प्राइस कोट केली साडेतीन लाख रुपये, तर कमी करून देऊ आपण.
बर
सेकंड ओनर मध्ये बारामती यूज गाडी, एम एच च्या बारामती पासिंग, व्हीआयपी नंबर.
बर हिची कंडिशन पाहू शकता गाडीची.
हिची कंडिशन तुम्ही पाहू शकता. हिचे देखील सीट कव्हर नवीन आहेत.
ओके
गाडीला दोन एअर बॅग आहेत, म्युझिक सिस्टीम, टायर हिचे पण चारही नवीन. आपण पूर्ण गाड्यांचे टायर कंडिशन, इन्शुरन्स हे सगळे पाहून घेतो, त्यामुळं टायर आपल्याकडे प्रत्येक गाडीला नवीन असतात. तुम्ही गाडीचे इंटरनल पाहू शकता. आणि या गाडीला जेबीएल ची म्युझिक सिस्टीम टाकलेली कस्टमरने.
बर, म्हणजे जशी आहे तशी तुम्ही गाडी देणार आहे का ते?
हो, जशी आहे तशी देणार.
बर ठीक आहे, काय हरकत नाही.
गाडीचा तुम्ही नंबर देखील पाहू शकता, नऊ हजार नंबर आहे गाडीचा.
ओके, बलेनोची काय डील राहणार आहे sir?
Baleno diesel Quadrajet engine मध्ये दोन हजार सोळाचं मॉडेल आहे, डेल्टा मॉडेल, फर्स्ट ओनर मध्ये.
बर
आणि ही गाडी डॉक्टर यूज गाडी, फर्स्ट ओनर, फक्त ऐंशी हजार चाललेली
बर रेड कलर मध्ये बघू शकता, एम एच चौदा पिंपरी चिंचवड आणि गाडीची आतली कंडिशन ही पाहू शकता, बॉडी लाईन बघू शकता.
गाडी, फुल कंडिशन.
डॉक्टर यूज गाडी आहे बलेनो, रिअर वायपर, टायर कंडिशन पाहू शकता गाडीची. यातली कंडिशन पाहू पाहू शकता. आतलं कुशन म्हणा, गाडीचा डॅशबोर्ड म्हणा.
दोन एअरबॅग आहेत गाडीला, म्युझिक सिस्टीम आहे आणि प्लस पॉईंट ह्या गाडीला वीस बावीसचा एव्हरेज आहे सर.
नक्कीच नेक्साला आणि मारुतीला तोडच नाहीये.
आणि ह्या पण गाडीचा आपला फुल इन्शुरन्स चालू आहे.
ओके
दुसरी लो बजेटला घेऊन येतो फोर्ड फिएस्टा, रिपासिंग केलेली, अठ्ठावीस पर्यंत पेपर चालू आहेत, इन्शुरन्स देखील चालू आहे.
ओके ओके
आणि ह्या गाडीचे पण चारही टायर पाहू शकता तुम्ही, ऐंशी पर्सेंट टायर आहेत, चारही टायर, इन्शुरन्स चालू आहे, सेकंड ओनर मध्ये. ह्या गाडीची ऑफर आपण लावलेली फक्त आणि फक्त एक लाख चाळीस हजार.
फक्त एक लाख चाळीस हजार.
डिझेल व्हेरियंट कमी करून देऊ, एक लाख चाळीस हजार लावले आपण, कमी करून देऊ.
डिझेल, अरे वा, क्या बात आहे. पुन्हा एकदा तुमच्यासाठी रीड झालेली आहे.
बारामती पासिंग मध्ये रिट्झ आहे, सेकंड ओनर आहे, विडे.
बर
ह्या गाडीची आपण ऑफर लावली पंधरा डिसेंबरची, ह्या गाडीची ऑफर लावली आपण तीन लाख नव्वद हजार, हिचे पण आपण कमी करून देऊ.
बर चारही बाजूनी गाडी तुम्ही बघू शकता आणि गाडीच्या आतली कंडिशनही पाहू शकता कशी आहे.
गाडी तुम्ही पाहू शकता, गाडी हिचे पण सीट कव्हर नवीन आहेत, टायर नवीन आहेत, पूर्ण गाडी जेन्युइन आहे, शोरूम मेंटेन गाडी.
ओके, ऑलमोस्ट रिट्झ ही मला ते बावीस तेवीस गाडी ॲव्हरेज देत असेल, जास्त देते नक्कीच.
अं, जास्त देते, जास्त देते. ही बावीस प्लसचा ॲव्हरेज आहे या गाडीला.
ओके
आणि ॲव्हरेजच्या बाबतीत अं, तुम्ही मारुतीची कोणतीही गाडी घ्या, बोलेरो जरी घेतली तरी तेवढंच ॲव्हरेज देणार. रिट्झ एवढंच की रिट्झला तुम्हाला ॲव्हरेज जास्त भेटणार आहे.
ओके सर, इनोवा क्रिस्टाची कशी डील राहणार आहे?
हा इनोवा क्रिस्टा आपल्याकडे अवेलेबल आहे two point four Z manual मध्ये.
okay
शक्यतो झेड मॉडेल ऑटोमॅटिक असते, पण आपल्याकडे मॅन्युअल मध्ये अवेलेबल झाली, एम एच चौदा पिंपरी चिंचवड पासिंग आणि गाडीचं रनिंग फक्त ऐंशी हजार झाले, पूर्ण शोरूम हिस्ट्री गाडी.
ओके ओमकार सर, मार्केटमध्ये ऑटोमॅटिक गाड्या मिळतात, मॅन्युअल शक्यतो मिळत नाही.
हा झेड मॉडेल मॅन्युअल शक्यतो मिळत नाही, आपल्याकडे अवेलेबल झालेली टू पॉईंट फोर मध्ये, सेकंड ओनर मध्ये.
बरोबर. फर्स्ट ओनर गाडी. बर, चारी बाजूनी गाडीची कंडिशन बघा,
गाडी तुम्ही चारी बाजूने पाहू शकता, हिचे पण चारी टायर ब्रँड न्यू टाकलेत. तुम्ही गाडी चारी बाजूने बघू शकता.
गाडीची टायर कंडिशन पहा. गाडी एम एच चौदा पिंपरी चिंचवड एकवीस एकोणनव्वद.
फक्त ऐंशी हजार चाललेली गाडी, two point four Z model. काय झालं, एकदम क्लीन गाडी, सेवन सीटर मध्ये आहे आपल्याकडे, बकेट सीट आहेत. हिचा पण इन्शुरन्स संपलेला आहे फक्त, बाकी गाडी पूर्ण ओरिजिनल आहे. यावर जर आपला झाला तर आपण इन्शुरन्स फुल काढून देऊ.
ओके, गाडीची प्राइस काय कोट केली?
सतरा लाख वीस हजार. शक्यतो या गाडीचे मार्केटला टू पॉईंट फोर ची माणसं अठरा लाख ऑफर लावतात बाकीचे डीलर, आपण फक्त लावली सतरा लाख ऑफर, त्यात पण आपण कमी करून देऊ सतरा लाखातून.
बर,
एकदम क्रॅशलेस गाडी. मी गाडी पाहू शकता, टू पॉईंट फोर झेड, पूर्ण शोरूम मेंटेन गाडी.
तर ओमकार सर, एवढा स्टॉक आहे का अजून काही स्टॉक आहे तुमच्याकडे?
अजून आहे ना आपल्याकडे किया सेल्टॉस आहे, होंडा सिटी, बोलेरो आहे, वेर्ना आहे.
त्याची काय डील राहणार आहे?
किया सेल्टॉस दोन हजार एकवीसचं मॉडेल आहे, Sunroof, top model, diesel variant.
Okay.
या गाडीची आपण ऑफर लावलेली फक्त फक्त साडे चौदा लाख रुपये.
चारी बाजून तुम्ही गाडी पाहू शकता. एम एच बारा पासिंग मध्ये गाडी आहे. गाडीचे चारही टायर एकदम ब्रँड न्यू आहेत. टॉप मॉडेल मध्ये गाडी जाते हे.
आणि गाडी एकदम क्लीन आहे,
गाडी टोटल शोरूम हिस्ट्री आहे गाडी.
टोटल शोरूम हिस्ट्री फुल. आणि गाडीचं रनिंग देखील कमी झालेलं आहे, फक्त फक्त सत्तर हजार चाललेली गाडी. हिचे पण चारही टायर ब्रँड न्यू टाकलेले आहेत आपण. <clears throat> First ओनर मध्ये झिरो डीपी इन्शुरन्स चालू आहे गाडीवर. एम एच बारा पुणे पासिंग,
गाडीचा नंबरही खूप युनिक आहे, अठरा झिरो आठ.
नंबर पण चांगला आहे, सनरूफ आहे, टॉप मॉडेल आहे. गाडीमध्ये तुम्हाला company music system, screen screen आहे म्युझिक सिस्टीम, दोन एअर बॅग आहेत, बटन स्टार्ट आहे महत्वाचं, बटन स्टार्ट मध्ये गाडी. मग ज्यांना कोणाला क्रेटा घ्यायची त्यांनी सेल्टॉस घ्या, कारण सेल्टॉस तुम्हाला कवा पण बेटर आहे.
नक्कीच.
सनरूफ येतं, सगळं येतंय. मग गाडीचं
गाडीला पॅनोरामिक सनरूफ येतं का? का मून येतं?
नाही नाही पॅनल ऑप्शन म्हणून येतोय.
मून येतं, मून सनरूफ येतं. हो, ओके.
तुम्ही पाहू शकता
गाडीचा बूट स्पेस बघा किती मोठा आहे.
एकदम क्लीन गाडी, वापर चांगला आहे, चांगल्या माणसाची गाडी तुम्ही पाहू शकता.
आमच्या माध्यमातून जर कस्टमर आला तर तुम्ही त्यांना डिस्काउंट देता?
शंभर टक्के तुमच्या माध्यमातून आता कस्टमर आला तर आपण शंभर टक्के ह्या किमतीपेक्षा अजून कमी करून देऊ.
ओके, नक्कीच. ओके, धन्यवाद.
हो,
सर, होंडा सिटीची काय डील राहणार आहे?
दोन हजार पंधराची एम एच बारा पुणे पासिंग मध्ये, सेकंड ओनर मध्ये गाडी, गाडी एकदम क्लीन फुल कंडिशन मध्ये.
ओके
तुम्ही गाडीची बॉडी लाईन पाहू शकता. एम एच बारा पुणे पासिंग, सेकंड ओनर मध्ये. हिचे पण चारही टायर ब्रँड न्यू आहेत. गाडीमध्ये दोन air bag, music system, seat cover देखील नवीन आहेत गाडीला. तुम्ही सीट कव्हर पाहू शकता. टॉप मॉडेल आहे, व्ही मॉडेल आहे. ह्या गाडीची आपण ऑफर लावलेली फक्त फक्त पाच लाख सत्तर हजार, दोन हजार पंधराचे टॉप मॉडेल.
ओके ओके.
तुम्ही गाडीचा इंटरल पाहू शकता, एकदम क्लीन इंटरल आहे आणि नंबर देखील चांगला आहे, शहाण्णव सदतीस नंबर, एम एच बारा.
आणि आपली बोलेरो महिंद्राची.
बोलेरो, शेतकऱ्यांच्या खिशाला परवडणारी गाडी बोलेरो घेऊन आलोय.
अरे वा, काय मॉडेल आहे?
दोन हजार अठराचा मॉडेल आहे, एस एल ई. आपल्याकडे बोलेरो दोन अवेलेबल आहेत, एक झेड एल एक्स मध्ये पण आहे आणि एक एस एल ई मध्ये पण आहे.
बर
दोन हजार अठराचे मॉडेल आहेत दोन्ही.
बर बर.
ही एस एल ई आहे, झेड एल एक्स आता अवेलेबल नाहीये, बाहेर गेल्यामुळे ते टॉप मॉडेल आहे.
जेडएल टॉप मॉडेल येतं आणि स्लीप.
ह्या हीच बेस्ट मॉडेल आहे.
ओके
या गाडीची ऑफर लावलेली आपण साडेआठ लाख रुपये, आणि त्या पण गाडीची आपण ऑफर लावलेली साडेआठ लाख रुपये झेड एक्स.
क्या बात है.
दोन्ही गाडी साडेआठ लाख रुपये लावलेली, आपण कमी करून देऊ.
अच्छा, म्हणजे टॉप एंड मॉडेल असूनही तुम्ही साडेआठ लाख ऑफर लावलेली गाडीची.
हो हो गाडीचे बाहेर नऊ सव्वा नऊ लावतात, पण आपल्या इथं आपण कारण कमी बजेटवर आपण कमी बजेटमध्ये आपल्याकडे कस्टमर आलं पाहिजे आणि आपल्याकडनं गाडी घेऊन गेलं पाहिजे.
नक्कीच नक्कीच नक्कीच, तो विश्वास तुमचा आहेच हो मार्केटमध्ये.
हो, ही गाडी तुम्ही अठराची गाडी साडेआठ कोट केली, आपण कमी करून देऊ.
गाडीची कंडिशन,
गाडीची बॉडी लाईन पाहू शकता तुम्ही, गाडीची बॉडी लाईन बघू शकता.
ओनर फर्स्ट आहे गाडीचं?
ओनर फर्स्ट आहे, हिचा सेकंड आहे आणि झेडलेक्सचा फर्स्ट आहे.
फर्स्ट आहे. ओके, गाडीचं किलोमीटर काय झालंय?
अं, दीड लाख चाललेली आणि आपली जी झेडलेक्स गाडी एक लाख चाललेली, ती तर फुल टाईट कंडिशन मध्ये.
बर बर ठीक आहे.
तिचे पण पाचही टायर ब्रँड न्यू आहेत,
ओके,
हिचे पण टायर कंडिशन चांगलेली.
ठीक.
तर अं, मित्रांनो, आपल्या कपूर्स कारला एकदा भेट द्या आणि शंभर टक्के.
आणि आता बऱ्याच गाड्यांचा स्टॉक बघितला आपण. आता कपूर कार्सला उभा आहे. पहिला ज्या टाइमला आपण व्हिडिओ केला होता त्या गाड्यांचा स्टॉक निघून गेला, पण आता या ज्या सर्व गाड्या आलेल्या आहेत ना, नवीन फ्रेश गाड्या मार्केटमध्ये त्यांनी आणलेल्या आहेत कपूर कार्स मध्ये. सर नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार सर. सर, आज या ठिकाणी तुम्ही आम्हाला स्टॉक दाखवला, बराच स्टॉक आहे.
बर,
अजून मार्केटमध्ये काय स्टॉक येण्याचं?
अं, जसं तुमचे कमेंट वाढतील त्या हिशोबाने आपल्याकडे अजून पण स्टॉक उपलब्ध होणार आहे. अजून आपण नवीनच स्ट- चालू केलेलं आहे.
बर, अच्छा,
अजून तुम्हाला तुम्ही जसे कमेंट करताल, एस मध्ये पाहिजे, प्रीमियम मध्ये पाहिजे, कुठलीही गाडी सांगा तुम्हाला, जे जे जी गाडी पाहिजे ती आपल्याकडे उपलब्ध राहील.
ओके. तर बघा मित्रांनो, कमेंट करा, कमेंट करायला अजिबात विसरू नका. कपूर कार्सला कमेंट करा की तुम्हाला कोणती गाडी पाहिजे, फॉर्च्युनर पाहिजे, स्विफ्ट डिझायर पाहिजे, इर्टिगा पाहिजे. मार्केटमध्ये ज्या ट्रेंडिंगला गाड्या आहेत त्याही तुम्ही सांगू शकता. निसंकोचपणे कमेंट करा की काय वाटलं. आणि हा व्हिडिओ थोडा मोठा राहणार आहे, कारण सर्व गाड्यांचा आम्ही तुम्हाला इंटरनेट डिझाईन सगळं आतले कंडिशन गाडीचे दाखवले आहे. त्यामुळे प्रत्येकाने हा व्हिडिओ आज अर्धवट न बघता पूर्ण व्हिडिओ पहा आणि कपूर कार्सला कमेंट करा. तर जाता जाता जर आमच्या मार्फत जर सबस्क्राईब आला तर तुम्ही त्यांना काय डिस्काउंट आहे?
तुमच्या मार्फत जर कस्टमर आला तर तुम्हाला दर कस्टमरला एक दहा हजार रुपये डिस्काउंट देऊया आपण.
बर, क्या बात आहे. ओके,
कुठल्या सगळ्या गाड्यांना कुठलाही कस्टमर जरी आला तुमच्या मार्फत तर त्याला दहा हजार रुपये डिस्काउंट राहील कपूर कार्सला.
नक्कीच. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ आज आपण आता इथे एंड करतोय. बघू शकता असंख्य असा गाड्यांचा स्टॉक दोन लाखापासून पंचवीस लाखापर्यंत आणि कपूर कार्स हे बारामती इंदापूर रोडला मोतीबाग या ठिकाणी येतोय. पाहू शकता कपूर कार्स, सराफ ऑटोमोटिव्ह, यशराज कपूर यांच्या नावाने हा ओनरच हा आता सध्या कार्स बाजार आहे. तर नक्की या तुम्ही या ठिकाणी आणि कार घेऊन जावा. कार कुठलीही कार ज्या टाइमला तुम्ही घेता त्या टाइमला ती जुनी गाडी घेता ती ओरिजिनल गाडी नसते. कुठल्याही गाडीमध्ये काम म्हणा किंवा त्याचं बोनट म्हणा, चारी डोअर म्हणा, ह्या गाड्या एकदम व्यवस्थित पाहिजे मार्केटमध्ये किंवा ती घेताना त्या गोष्टी तुम्ही बघत जावा.
लोक काय करतात बाकीचे, ओरिजिनल गाडी, ओरिजिनल गाडी कुठं नसते, कारण रोडनी गाडी जाते आपल्या रोडला गाडी कुठेही डॅश होणार आहे, ते डेंटिंग पेंटिंग असू शकते. फक्त आपल्याला काय आहे की गाडीचं बोनेट म्हणा, चारी डोअर म्हणा, ह्या गोष्टी महत्वाच्या आहेत. गाडीचं किलोमीटर जास्त अनॉन ॲव्हरेज जास्त नाही पाहिजे. गाडीचं स्टिअरिंग म्हणा, स्टिअरिंगचं खूप अं, काम नाही आलं पाहिजे. आणि महत्वाचं म्हणजे ती गाडीचं डॉक्युमेंट, डॉक्युमेंट ही खूप महत्वाचं आहे. जेवढा गाडीचा पार्ट राहतो तेवढा गाडीचे डॉक्युमेंट पण खूप महत्वाचं आहे. तर सगळ्या गोष्टी बघून तुम्ही बघत जावा. तर चला, नेक्स्ट असंच आपण भेटणार आहे नेक्स्ट कार बाजारला. तोपर्यंत धन्यवाद.